लग्नाची बेडी या मालिकेच्या अठरा मार्चच्या भागामध्ये मधुला व्यायाम करून घेत असताना आता तिथे सिंधू असते. मधू विचार करते, हे काय नाटक चाललंय. मधू म्हणते, सिंधू आता राहू दे ना. सिंधू म्हणते, असं कसं, तुम्हाला लवकरच बरं व्हायचं आहे की नाही, त्यामुळे व्यायाम तुम्हाला करायलाच पाहिजे. मधू विचार करते, हे मी जे नाटक करते आहे ते मला वाटलं होतं त्यापेक्षा खूप कठीण आहे. ही सिंधू मात्र हट्टालाच पेटते. त्यावरती मधू म्हणते, एक काम कर ना सिंधू, तू बास कर, याच्यामुळे माझा ना हा हात पण दुखायला लागला. मधू म्हणते, असं नाही करून चालणार. सिंधू म्हणते, हे बघा तुम्ही असं वेड्यासारखं करून चालणार नाही, कारण तुम्हाला या सगळ्यामध्ये बरं व्हायचं आहे की नाही. विनूला प्रॉमिस केलं की नाही की तुम्ही बऱ्या होणार, मग तुम्ही असं कसं करू शकता. यावरती मधू म्हणते, नाही अगं तो विनूचा प्रोजेक्ट आहे ना, तो त्याला द्यायचा आहे, जा बरं. यावरती सिंधू म्हणते, हो मी नंतर देईन, आत्ता मला तुमचा मसाज करणं आवश्यक वाटतंय. तितक्यात तिथे राघव फोनवरती बोलत असतो. मग मधू म्हणते, हे बघ सिंधू, मला राघव मसाज करेल, तू जा बरं, विनूला त्याचा प्रोजेक्ट दे. मग आता तिकडे राघव असतो. त्याच वेळेला सिंधू विचार करत असते की जेव्हा मधुताईंनी मला डायरी दिली होती त्या डायरीमध्ये टायमिंग तर तीनचं होतं, मग ते टायमिंग दोनचं कसं झालं. तिला साधारण मधुवरती डाऊट येतो, पण अजूनही मधू इतकं काही कारस्थान करू शकते हे तिला वाटलेलं नसतं. तितक्यात आता मधू म्हणते, राघव माझा मसाज करेल, तू जा. मग राघव येतो आणि तो म्हणतो, हे बघ हे द्यायचं आहे विनूला प्रोजेक्ट. मग आता सिंधू राघवच्या हातातून ते प्रोजेक्ट घेताना दोघांचा एकमेकांना स्पर्श होतो, दोघं एकमेकांकडे पाहत बसतात. राणीचा नुसता जळून जळून जळफळाट होत असतो. तोपर्यंत आता तो प्रोजेक्ट घेऊन मग सिंधू तो प्रोजेक्ट देण्यासाठी बाहेर जाते. मुलं बाहेर आता व्हॅनची वाट पाहत असतात. सिंधू तो प्रोजेक्ट घेऊन बाहेर जाते. तोपर्यंत राघव सांगतो, तू काळजी करू नकोस, मी व्यवस्थित व्यायाम करेन, तुला जर दमल्यासारखं वाटलं किंवा त्रास वाटला तर तू मला सांग. थोडा वेळ मसाज करून झाल्यावरती राघव आता मधूला व्हीलचेअरवरती बसवतो. व्हीलचेअरवरती बसवल्यावरती मात्र आता मधू म्हणते, माझा ना एक हात खूप दुखतोय, मला वाटतंय तू मला रिलीफ स्प्रे असतो ना तो जरा आणून देशील का. राघव म्हणतो, तू इथे बस, मी तो स्प्रे घेऊन येतो. असं म्हणत राघव तो स्प्रे आणण्यासाठी जातो. त्याच वेळेला मात्र आता तिकडे विभावरी येते. विभावरी म्हणते, माहितीये का मी काय कारस्थान केलंय ते, निवांत इथे बस तू आता आणि कारस्थान बघायची वाट बघ. यावरती मधू म्हणते, काय केलंस तरी काय तू. त्यावरती विभावरी म्हणते, तुला माहितीये का मी आत्ता बाहेर गेले होते, म्हणजे सिंधू मुलांना व्हॅनमध्ये बसवून आतमध्ये येते आहे ना, मग सिंधू आतमध्ये येते तर मी बेलची वायर कापली आणि दाराला कडी लावून घेतले, म्हणजे ती बेल वाजवेल, तिला शॉक लागेल. यावरती मधू म्हणते, काहीतरी उलट सुलट नाही होणार ना. त्यावरती विभावरी म्हणते, काही काळजी करू नको, तमाशा बघायला चल फक्त. आणि केलेला सगळा प्रकार रंगवून रंगवून ती सांगत असते आणि मधूला व्हीलचेअरवरती बसवून बाहेर घेऊन जात असताना तिकडे राघव येतो. राघव रागारागात पाहतो तर मात्र आता मधू आणि विभावरी गडबडतात. राघव म्हणतो, हे काय, तुझा हात दुखत होता आणि चाललीस कुठे तू आता? यावरती मधू म्हणते, काही नाही, म्हणजे मी ते विनूला बाय नाही ना म्हटलं, नेहमी मी विनूला बाय करते ना, त्याला शाळेत जाताना माझ्या बाय करण्याची सवय आहे, आता त्याला मी सोडायला जात नाहीये ना, तर निदान बाय तरी मी करते, असं म्हणत मधू आता तिला नसताना बाहेर यायचं, तिला बाहेर यायला लागतं, कारण जे मनाला सुचेल ते अचानकपणे कारण दिल्यामुळे मधूला मात्र आता काही सुचत नसतं. मग आता इकडे विनू आणि सावी हे दोघं जण स्कूलला निघालेले असतात. सिंधू त्यांना बाय करते, त्यांचा प्रोजेक्ट देते, व्हॅन आलेली असते, दोघं निघतात. आता मात्र सिंधू बाहेर येते. सिंधू बाहेर येते त्यावेळेला ती पाहते तर काय, इकडे आता दार बंद आणि ती बेल वाजवण्यासाठी येते. ती विचार करते की आपल्या रत्नपारख्यांच्या घराचं दार तर कधी बंद नसतं, मग हे दार अचानक बंद कोणी केलं, नक्की काय घडलंय सिंधूला काही कळतच नसतं. सिंधू बेल वाजवते पण त्यावेळेला सिंधूच्या लकने सिंधूला काही शॉक लागत नाही. पण तितक्यात सिंधूला कॉल येतो म्हणून सिंधू आता बाजूला जाते आणि विचार करते बेल पण वाजत नाहीये, दार कोणी बंद केलंय, नक्की काय घडलंय असा विचार करत असताना पुन्ह्यांदा बेल वाजवायचा प्रयत्न करत असताना विभावरी दार उघडते. दार उघडल्यावरती सिंधूला समोर सुखरूप बघून विभावरीला टेन्शनच येतं. तितक्यात राघव येतो. सिंधू म्हणते दार आपलं बंद होतं आणि बेल पण वाजत नाही. राघव म्हणतो दार बंद होतं, जनरली आपलं दार कधी बंद असत नाही. सिंधू म्हणते हो, म्हणूनच मला संशय आला, आपलं दार बंद कसं. राघव म्हणतो काय झाले बघू, असं म्हणत राघव आता ती बेल वाजवण्याचा प्रयत्न करतो तर राघवला झटका लागतो. सिंधू त्याला वाचवते आणि या सगळ्या गडबडीमध्ये सिंधू दाराच्या इथे आपटते, तिच्या पाठीला भासतं, राघवच्या हाताला लागतं. मग मात्र विभावरीला आनंद होतो, काहीतरी केल्याचं समाधान मिळतं. राघव सिंधूला घेऊन आत येतो आणि आता घरचे सगळे जमतात. काय झालं काय झालं असं विचारत असताना राघव म्हणतो आपल्या दारावरच्या बेलला शॉक लागतोय. आता हा शॉक का लागतोय, कशामुळे लागतोय हे काही कळत नाहीये. अचानकपणे असं कसं शॉर्ट सर्किट होऊ शकतं? आणि त्यामुळे सिंधूच्या पाठीला लागलं. मला वाचवायला सिंधूमध्ये आली आणि त्यामुळे तिच्या पाठीला लागलं असं म्हणत मात्र आता राघव घडलेली घटना सांगतो आणि तू का मध्ये आलीस, तू का मध्ये आलीस, तुला मध्ये यायची गरज नव्हती असं पण म्हणतो. त्यावेळेला सिंधू म्हणते असं कसं, जर मी मध्ये आले नसते तर तुम्हाला लागलं असतं, म्हणून मला मध्ये यावं लागलं असं म्हणत सिंधू आता राघवकडे पाहत असते. रुक्मिणी म्हणते पण आपल्या इथे शॉर्ट सर्किट झालं कसं? सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की हे घडलं कसं. तेवढ्यातच आता इकडे विभावरी आणि मधू आलेली असते. त्यावेळेला सिंधूच्या पाठीला क्रीम लावण्यासाठी राघव क्रीम आणतो आणि थांब मी लावतो असं म्हणत असताना राजश्री म्हणते दे मी लावते. मग राजश्री क्रीम लावत असते तोपर्यंत इकडे आता राणी म्हणते तुझ्या पण हाताला लागले ना, दे मी तुझ्या हाताला मसाज करून देते. इकडे रेश्मा म्हणत असते रुक्मिणी काकू तुम्हाला काही वाटो न वाटो पण मला आता खात्री वाटायला लागले. अन्वी म्हणते त्याप्रमाणे हे दोघंजण मेड फॉर इच अदर आहेत, ते दोघंजण एकमेकांसाठीच बनलेत, तुम्हाला नाही का वाटत?
यावरती रुक्मिणी म्हणते हा योगायोग असू शकतो, तू तुझं ज्ञान पाजळणं बंद कर. यावरती रेश्मा म्हणते योगायोग की काय मला माहीत नाही, पण मला तर वाटते राघव भाऊजींची काळजी करणारी सिंधू ही भक्कम व्यक्ती आहे. असं म्हणत आत्तापर्यंत विरोधात असणारी रेश्मा सुद्धा आता मात्र सिंधूच्या बाजूने बोलायला लागते. इकडे राघवचा हात मसाज करायला घेतलेल्या मधूच्या हातातून राघव आपला हात काढून घेतो आणि म्हणतो it's okay Madhu. आणि तो आता मधूचा हात बाजूला करतो आणि म्हणतो मी बाबांशी बोलून घेतो, नक्की आपल्या बेलचा काय प्रॉब्लेम झालाय हे सुद्धा मला समजेल. असं म्हणत राघव आता आत जातो. त्यावेळेला काय प्रॉब्लेम आहे हे समजून घेण्यासाठी राघव चाललाय म्हटल्यावरती मधूची ॲक्टिंग सुरू होते. मधू आता चक्कर आली अशी ॲक्टिंग सुरू करते. त्यावरती सगळं घर तिच्याकडे पाहायला लागतं, काय झालं काय झालं. त्यावरती विभावरी म्हणते कसं आहे ना, तिने हा सगळा प्रकार समोर होताना पाहिला ना, त्यामुळे तिला जरा टेन्शन आले आणि चक्कर आले. राघव जरा हिला आत घेऊन जाशील का? यावरती राघव म्हणतो चल राणी. असं म्हणत तो राणीला आता आत घेऊन चाललेला असतो. तिला वाटतं झालं आता मी राघवचं मन डायव्हर्ट केलंय म्हणजे त्याला सत्य काही समजणार नसतं, पण तिला माहीत नसतं या सगळ्यामध्ये सत्य जाणून घेण्यासाठी सिंधू आता जंग जंग पछाडणार असते. अन्वी येते आणि म्हणते काय घडतंय हे? सिंधू म्हणते मला खरंच कळत नाहीये अन्वी, हे आपल्या घरामध्ये एक संकट संपलं की दुसरं संकट, दुसरं संपलं की तिसरं संकट, अशी संकटावरती संकट आपल्या घरावरती येत आहेतच. म्हणजे हा का प्रकार घडतोय मला कळत नाहीये. मला आता वाटतंय की मी ना राघव आणि मधुताईंच्या आयुष्यातून निघून जाणार. यावरती अन्वी म्हणते तुला सिरियसली म्हणजे राघव मामाचं तुझ्यावरती इतकं प्रेम आहे तरी सुद्धा तू असं करणार? यावरती सिंधू म्हणते हो, मधुताई बऱ्या झाल्या ना की मी आता इथे थांबणार नाही, मी इथून निघून जाणार. त्यावरती मात्र आता अन्वी म्हणते मग तू मधु बरी होण्याची वाट का पाहतेस? सिंधू म्हणते कसं आहे, मी विनूला वचन दिलंय, मी विनूला वचन दिलेलं आहे की काहीही झालं तरी सुद्धा मी त्याच्या आईला बरं करेन आणि मगच इथून निघून जाईन. ते वचन मला पाळलं पाहिजे आणि त्याकरता मी हे वचन पाळणार. असं म्हणत असताना अन्वी म्हणते सिरियसली, पण मला वाट कळत नाही की हे सगळं घडतंय कसं, हे कसं होत आहे? यावरती सिंधू म्हणते मला पण हा प्रश्न पडतोय की आपल्या घराचे ही नेमकी वायर कापली कशी गेली? अन्वी म्हणते मला तर वाटते हे सगळं मधुमामीचंच काम आहे. सिंधू म्हणते काय बोलतेस तू, तुला तिच्यावरती राग आहे म्हणून काहीही झालं की तिच्यावरती टाकतेस. त्यावरती आता मात्र ऋषभ येतो आणि म्हणतो वहिनी अगं आपल्या घराची वायर मुद्दाम कोणीतरी बेलची कापले आणि ती वायर कापल्यामुळेच हे सगळं ॲक्सिडेंट झाला. सिंधूला पण धक्का बसतो. हे सगळं कोण करणार? आणि वायर कापले, कट नाही झाले, दोन्ही वायर कापलेले आहेत कैचीने, म्हणजे हे कोणीतरी मुद्दाम केले. इतकं मात्र समजण्यात की सिंधू हुशार असते. सिंधू म्हणते काय खरंच वायर कापले? तिला आता अन्वीच्या बोलण्यावरती विश्वास वाटायला लागतो की काहीतरी गडबड आहे, मुद्दाम हे कुणीतरी काहीतरी करतंय. आता मात्र एक अजून एक विचित्र घटना घडते. सगळे जेवायला बसले असताना राजश्री चक्कर येऊन खाली पडते. अचानकपणे चक्कर आल्यामुळे डॉक्टरांना बोलवलं जातं. डॉक्टर येतात, राजश्रीला चेक करतात आणि सांगतात हा माइल्ड हार्ट अटॅक आहे. राजश्रीला हार्ट अटॅक आला कसा? मग मात्र राघव म्हणतो नक्की काय झालंय? त्यावरती डॉक्टर म्हणतात यांना कोणती औषधं दिली होती? मग आता सिंधू औषधं दाखवते. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात ही एक्सपायर झालेली औषधं आहेत, या औषधामुळेच यांना हार्ट अटॅक आलाय. मग विभावरी म्हणते राघव या मुलीच्या हलगर्जीपणामुळे तुझ्या आईला अटॅक आलाय, तुला कळतंय का? तुझ्या जागी दुसरं कोणी असतं ना तर सिंधूला हाताला धरून घराबाहेर काढलं असतं, असं म्हणत राघवला चिडवण्याचं काम करते. राघव मात्र सिंधूच्या बाजूने ठाम असतो. त्याच वेळेला सिंधूला कॉल येतो. राघव म्हणतो काय झालं सिंधू? सिंधू सांगते माझं मेडिकल लायसन रद्द झालंय. म्हणजे विभावरीने राघवच्या मनामध्ये आता मुद्दामच सिंधूचं स्थान निर्माण न होवं यासाठी हे केलेलं कारस्थान सिंधूला खूप भारी पडलेलं असतं, पण राघवचा विश्वास मात्र अजिबात डळमळीत झालेला नसतो.